अरे टाळ्या वाजवायला तरी कंजूसपणा नका करू, टाळ्या वाजवा, मुलांसाठी वाजवा. Thank you, thank you. या ठिकाणी आपण आता काय वाळूच्या वाटा हे गीत सादर केले ते दुसरीच्या विद्यार्थिनींनी. आणि यानंतर एक लावणी साधू सादर होते की गवळण सादर होते. मुली मुळीच नव्हतं रे कान्हा इयत्ता दुसरीच्या या दोन विद्यार्थिनी आहेत, Shivanya अमोल खोपटकर आणि trisha Jaydeep खोपटकर.
आता झालेल्या गाण्याला यशवंतजी पावशे यांच्याकडून शंभर रुपये तसेच कैलासजी चोगले यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक आलेलं आहे. शाळा आपला ऋणी आहे.
मुळीच नव्हतं रे कान्हा इयत्ता दुसरीच्या या विद्यार्थिनी सादर करीत आहेत एक गवळण. चला चालू गावेत सर.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आली तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
जोरदार टाळ्या बालकलाकारांसाठी वाजू द्या. या गाण्यासाठी trisha खोपटकरला महादेव सुर्वे यांच्याकडून पन्नास रुपये आणि गणेश वाघे यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक आलेले आहे.
या रसिका प्रेक्षकांमध्ये काही ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आमंत्रित निमंत्रित आणि सगळे माय रसिक मायबाप या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात. निश्चितचपणे या मुलांना त्याच्यातून प्रेरणा मिळणार आहे. आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते. अण्णा, चौलकर साहेब हे सगळे बसलेले आहेत तिथे.
मुळीच नव्हतं रे कान्हा यामधील trisha खोपटकर हिला भालचंद्रजी खोपटकर यांच्याकडून.